मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारताची मध्यवर्ती बँक कोणती? पर्याय आपल्यासमोर, A NABARD, B SBI, C RBI, D ICICI. उत्तर आहे सी RBI. दुसरा प्रश्न, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय पहा, ए आर्य चाणक्य, बी चंद्रगुप्त मौर्य, सी अमर्त्य सेन, डी रघुराम राजन. उत्तर आहे ए आर्य चाणक्य. पुढचा प्रश्न, छातीच्या पिंजऱ्यात एकूण किती बरगड्या असतात? ए 23 बरगड्या, बी 33 बरगड्या, सी 24 बरगड्या आणि डी 19 बरगड्या. उत्तर आहे सी 24 बरगड्या असतात. पुढचा प्रश्न, मानवी रक्ताचा सामू टिंबटिंब इतका असतो. पर्याय ए 7.4, बी 7.5, सी 6.5, डी 6.4. उत्तर आहे ए 7.4. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला आहे? A Pratapgad, B Kondhana, C Ausa, D यापैकी नाही. उत्तर आहे ए प्रतापगड. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी, ती कोणती एक्सप्रेस आहे तिचं नाव आपल्याला कमेंट करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरती, तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.